संगीता.
हो, कोण? ये ना ग किचनमध्ये, कामं चालू आहे माझे.
अगं तू ये इकडे, बोलायचंय जरा तुझ्याशी.
बोल ना.
ये तू इकडे ये ना, ये पटकन.
काय ग, बोल ना. अगं बोल ना, काम पडलेले आहे बाबा, लवकर बोल.
तुझा नवरा झोपलाय ना?
हा, झोपले, आराम करता येते. काय झालंय?
हा, लय आराम करतो बाई, दिवसभर आराम करतो तू असते तेव्हा, आणि तू गेल्यानंतर काय काम करतो ना ते तुला माहीतच नाही.
हा. ए, असं काय पण बोल नको माझ्या नवऱ्याबद्दल बरं का, सांगून ठेवते तुला पहिलेच.
बरं बाई ठीक आहे, कर मग तुझ्या संसाराचं वाटोळ, मी काय सांगू आता. ठीक आहे, जाऊ का मग मी?
काय म्हणजे तुला नेमकं काय बोलायचं ते बोल ना मला स्पष्ट, असं का बोलते तू?
अगं तुझा नवरा किती चालू माणूस आहे ग, त्याला थोडी तर लाज वाटली पाहिजे.
ए, का असं बोलते का त्यांना तू?
अगं तू दिवस रात्र काम करते, तुला माहिती का तुझ्या पाठीमागे काय होतं ते?
तर मग दिवस रात्री ते पण करतात काम, पण ते घरात बसून करतात म्हणून कोणाला कळत नाहीये. आणि काय करतात, दिवस रात्री कामच करतात ते, मला माहिती चांगल्यापैकी.
हा, हो हो हो, खूप कामं करता माहिती मला.
हम्म.
अगं मी रोज पाहते.
काय?
अगं तू जॉबला गेली का कमीत कमी आठवड्यातनं एक दोन बाया तर येतच असतील तुझ्या घरी.
हां. एक झोप आहे माझ्या घरात? पण कशासाठी ग?
कशासाठी? तू विचार कर, एक माणूस आणि एक बाई एकटी आहे घरामध्ये, तर कशासाठी येत असतील बरं?
हां. हं, हां. ए, तसं काय बोल नको बरं का माझ्या नवऱ्याबद्दल. मला माझ्या नवऱ्यावर लय विश्वास आहे, तसं काय मला पटणार नाही.
हो का? मग तुझ्या मैत्रिणी आहेत का त्या? त्या येतात तर?
आणि का तुझ्यावर काय, तुझ्याकडे काय प्रूफ आहे की तू खरं सांगते म्हणून? ते मला सांग पहिले.
प्रूफ ना, तूच करून घे बाई खरं खोटं.
हां.
तुला माझ्या शब्दांवर विश्वास नाहीये, तू करून घे मग खरं खोटं.
बघ, ए बघ, मी मान्य करते माझा नवरा घरात राहून काम करतो, आतापर्यंत आम्हाला मूलबाळ नाही आहे, पण मला हे पण माहिती आहे का माझा नवरा इकडे तिकडे जाऊन तोंड मारणार नाही.
मारतो, अगं मारतो, तू माझ्यावर थोडा तर विश्वास कर. हा ठीक आहे, चल, तुला तुझ्या नवऱ्यावर खूप विश्वास आहे ना, तू एकदा चेक करून घे मग.
हो. हो, पण ते तसे नाहीच आहे ग.
अगं तू चेक करायला काय हरकत आहे?
मला तर लय टेन्शन.
तुझी खात्री होऊन जाईल आणि मी खोटी पडून जाईल. ठीक आहे, मला माहिती मी माझ्या डोळ्यांनी काय बघितलंय. तुझा नवरा दर 2-3 दिवसानंतर एक बाई आणतो म्हणजे आणतो.
हम्म, हम्म. काय देख, मला तर काय पटत नाही बरं का तुझं हे बोलणं, पण आता मला पण थोडंसं संशय येतोय.
मग करून घे ना संशयाचा निराकार.
बरं ठीक आहे, चाल बघते मी मग काय करायचं ते, कसं काय करायचं ते.
हा, विषय संसाराचा आहे बाई, असंच साधं सोपं नसतं ही गोष्ट.
हां. असं नाही आहे गं पण माझा नवरा.
अगं तू एकदा चेक तर कर,
बरं ठीक आहे ना, तेच म्हणते मी, करते मी चेक.
एवढे 4-5 दिवस त्याच्याकडे लक्ष ठेव, आपोआप समजेल तुला काय होतं काय नाही. तुझ्या गेल्यानंतर ना फार घोटाळा होता या घरामध्ये.
ठीक आहे, ठीक आहे. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तू तू म्हणते, हां जा मग.
चल मी जाऊ का?
तू म्हणते तसंच करते मग, मी देते लक्ष आता.
हां ठीक आहे ठीक आहे, चालेल चल, जाऊ मी.
शेवटी. हो, जा मग.
काळजी घ्या.
अगं काय बाई.
अगं हा बघत होती, ऐकलं तर नाही ना.
हे काय येऊन माझ्या नवऱ्याबद्दल काय पण बोलते. हा, तिला काय असं तसं वाटलं का काय माझा नवरा? पण नाही, असंच काही बोलणार नाही बरं का ती येऊन. मला पण का बोल नाही, मला काहीतरी करावंच लागेल, कारण की खरं असेल म्हणून तेवढं ये विश्वासाने बोलून गेली बरं का. नाही नाही, करते मी कसं करायचं ना ते बघते प्लॅनिंग पूर्ण.
अगं सुनीता,
हा, बोला बोला काय?
ड्युटीला जायचं नाही का तुला?
अहो जाते ना, घरातले काम उरकले तर जाणार ना मी. उरकले आता सगळं काही, जाते मी बरं का, निघते मी. ऐका, ते स्वयंपाक करून ठेवलेला आहे तुमच्यासाठी, व्यवस्थित खाऊन घ्या बरं का.
बरं बरं, चालेल चालेल चालेल.
उपाशी राहू नका. हां, आणि घरातच बसा, कुठे जाऊ नका बाहेर.
नाही नाही, बाहेर कशाला जाऊ.
हां, येऊ ना मी?
हो हो, आता माझं सगळे
हां, कामच घरातले तुमचे, मग बाहेर जाऊन काय करणार ना.
हा, काय करणार, मोबाईलमध्येच काम आहे माझे.
तेच ना, तेच म्हणते मी.
बरं मी काय म्हणतो, मला 2-1 हजार रुपये दे ना.
हां बोला ना. 2-1 हजार गुगल पेवर टाकते बरं का तुम्हाला मी, कॅश नाही आहे माझ्याकडे.
हा,
ठीक आहे, मी थोडं लगेच टाकते, 5 मिनटात, एवढं टेन्शन घेऊ नका.
थोडा चालेल.
रिक्षात बसले की लगेच टाकते.
हा, मला थोडं अर्जंट लागतंय.
कशासाठी लागतंय हो?
सांगतो मी तुला रात्री आल्यावर.
हां बरोबर, जाऊ दे, लागत असेल.
हा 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 हा, ते हे घ्यायचं ना कार्बोरेटर गाडीचं.
येऊ का? हो. हां.
गेली बाबा एकदाची. हॅलो सना, हेलो सना बोल रही है ना आप? हाँ मैडम, मैंने नंबर लिया था ना आपका. हाँ हाँ हाँ, मैं क्या बोल रहा, आज कोई लड़की मिलेगी क्या? नहीं, उधर नहीं आ सकता मैं, आप मेरे घर पे भेज दीजिए. पेमेंट करता ना मैं आपको 2000 ना? हाँ भेज देता मैं ना एड्रेस भेज देता, उस पर आप उसको भेज दीजिए. हम्म, और अच्छे लड़के भेजो, हाँ? थोड़ा मज़ा आना चाहिए. हाँ हाँ चलेगा. हाँ तुरंत डालता मैं, हाँ लोकेशन. ओके ओके, पैसे भी डालता, पैसे भी डालता. चलो बाबा, आज मजे मजे कर लेंगे. ये गए 2000 रुपये. लोकेशन पाठवून देतो. गेलं लोकेशन. <laughs> आई आई.
हाय, मुझे सना ने भेजा है, आपने फ़ोन किया था ना?
हाँ हाँ हाँ, आई आई, अंदर आई.
बेडरूम में?
हाँ हाँ, या या.
अच्छा, इधर है क्या बेडरूम?
हाँ हाँ, बैठिए.
ठीक है, बैठती हूँ.
आने में कोई दिक्कत नहीं हुई ना?
नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं. आपने जैसा लोकेशन भेज दिया था ना, वो लोकेशन को चालू करके मैं आ गई, ऐसा कुछ भी प्रॉब्लम नहीं हुआ. ठीक है, मैं क्या बोलती हूँ, आप पेमेंट कर दो पहले.
हाँ. पहले पेमेंट?
हाँ, पेमेंट पहले होता है. अभी आप तो हमेशा मंगाते हो तो आपको पता होगा ना, पेमेंट पहले होता है.
वो सना मैडम को दिया ना मैंने पेमेंट.
उसको दे दिया क्या?
हाँ.
बताओ.
वो बोली नहीं क्या आपको? ये देखो ना.
हाँ, ठीक है, ठीक है. नहीं, वो मुझे नहीं बोली, वो मुझे बोली जाकर लेना है पेमेंट, शायद आपने कर दिया होगा. तो पता नहीं.
नहीं नहीं, पूछ लो, नहीं तो गड़बड़ हो जाएगी.
नहीं, ठीक है, आपने कर दिया है ना, कोई बात नहीं, मैं देख लूँगी.
हाँ. <laughs> हम्म.
चलो फिर जो काम के लिए आए वो शुरू कर दो.
हाँ, वो तो करना ही पड़ेगा ना.
हम्म.
<laughs> वो अभी ऐसा है. वो
मैं क्या बोलती हूँ, आपके घर में कोई आएगा तो नहीं ना?
हाँ हाँ. नहीं नहीं, क्यों आएगा?
नहीं नहीं, मतलब आप अकेले रहते हो कि और भी कोई रहता है घर में?
मेरी बीबी है.
हाँ.
लेकिन वो ड्यूटी पे जाती है ना.
फिर वो कभी आती है?
वो शाम में आएगी ना.
नहीं नहीं, वो क्या हो गया ना, देखो हमको भी थोड़ा डर लगता है, अगर वो बीच में ही आ गई तो हम पकड़े जाएंगे ना फिर.
नहीं नहीं, अरे तुमसे ज़्यादा डर मेरे को लगता है.
हाँ, वैसे ऐसे लग रहा है आपको देख के कि ये तो आपका रोज का ही काम है.
<laughs>
तो हाँ, आपको तो पता ही होगा कितने बजे आती है, क्या है.
क्या है मैडम, मेरी बीबी में ना वो रोमांस नहीं है.
अच्छा, ऐसा है क्या?
हाँ, मतलब मज़ा नहीं आता.
ऐसा ऐसा क्यों, मतलब क्या मजा चाहिए आपको ऐसा?
नहीं, मतलब क्या हो जाता है, वो रोज ड्यूटी से आती है, बहुत थक जाती है, तो सो जाती है ना.
हाँ. तो ड्यूटी करेंगे तो कोई भी थक जाएगा ना. अभी आप पूरा मतलब आप ड्यूटी नहीं करते हो क्या?
मैं घर पे ही रहता ना.
ऐसा ऐसा.
हाँ.
चलेगा, मतलब लल्ले मतलब ठीक है.
हाँ?
हाँ, नहीं कुछ नहीं.
मतलब मैं थोड़ा बहुत इधर उधर का काम करता हूँ.
हाँ, वही ना, इसका मतलब लल्ले हो.
हाँ.
कोई बात नहीं, ठीक है, मुझे क्या करना है, तुम काम करो मत करो, तुमने पेमेंट दे दिया है ना हमारा, वो बात खत्म हो जाती है, हमारे पेमेंट तक ही बात होती है.
हाँ. हाँ, पेमेंट दे दिया है मैंने.
हाँ हाँ.
हाँ.
तो क्या बहुत गड़बड़ है आपको करने की तो.
हाँ, फिर अभी ज़्यादा टाइम नहीं लेना चाहिए ना. पैसा दिया है ना.
हाँ, ऐसा है क्या?
हाँ, एक एक रुपया वसूल करना पड़ेगा ना.
बाप रे.
2000 रुपये लिया है बीबी से. हाँ.
2000 रुपये बीबी से लेके मजे कर रहे हो आप.
फिर मेरी बीबी है ना वो.
तो तुम्हारी बीबी तुमको रोक टोक नहीं करती है क्या, पैसे कहाँ गए, किधर खर्चा किए?
मैं झूठ बोलता हूँ ना.
क्या झूठ बोलते हो?
मैं बोलता हूँ वो गाड़ी का कार्बोरेटर खराब हो गया.
रोज एक बहाना.
<laughs> रोज एक एक बहाना ढूंढता, और वो इतनी भोली है ना, इतनी भोली है, उसकी कुछ समझ में नहीं आता, झट से पैसे दे देती.
हाँ. अब अब बोली तो रहेगी ना, रोज कार्बोरेटर किसका खराब होता है, इतना तो उसको भी अक्कल होनी चाहिए.
रोज कार्बोरेटर नहीं खराब होता, कभी साइलेंसर बता देता, कभी पेट्रोल का बहाना करता, कुछ भी बहाना करता, कभी पेट दर्द है, कभी पीठ में दर्द है, कुछ भी बोलता रहता है.
बाप रे.
झूठ बोल के मजा करता मैं. <laughs> हाँ.
मुझे पर मैं क्या बोलती हूँ, ऐसे तुम करते हो तो ऐसे ही अगर तुम्हारी बीवी बाहर करी तो, मतलब करती होंगी तो तुम्हें क्यों क्या पता?
हाँ. नहीं ना, मेरी बीबी ऐसी नहीं है.
फिर तुम क्यों ऐसा करते हो?
अरे, मैं बोला ना तुमको, वो थक जाती है ना, वो थक जाती है, उसका मूड नहीं रहता.
पर देखो, वो तो तुम्हारे लिए, घर के लिए कमाती है ना, तो तुम उसको ऐसे चीटिंग क्यों करते हो?
जान तो ना, अरे मेरे समझ में नहीं आ रहा, तुम इन बातों में क्यों पड़ रही है?
हाँ, नहीं.
हाँ?
नहीं. नहीं, सॉरी सॉरी.
मेरी बीबी के बारे में बात कर रही है, हाँ?
नहीं.
हमारा वो पर्सनल मामले है ना, हाँ?
हाँ, जाने दो, मुझे क्या करना है तुम्हारा पर्सनल मामले में, मुझे क्यों घुसा रहे हो? छोड़ देती हूँ.
हाँ, तुम जिस काम के लिए आए ना, वो काम करो ना, हाँ?
हाँ, ठीक है, ठीक.
सना को फोन करूँ क्या?
नहीं, किसको मत फोन करो.
हाँ?
चलेगा, चलेगा.
चलो, मेरे बीबी के बारे में पूछ रहे, मेरे बारे में पूछ रही, मूड खराब हो रहा. वो एक तो बीवी मूड खराब करती है, अभी तुम कर रही क्या?
नहीं, ठीक है, चलेगा, चलेगा.
हाँ?
कोई बात नहीं.
हाँ.
छोड़ दो, छोड़ दो.
तुम अभी ये मुंह ढका, ये मुंह ढक दिया कब का है वो निकालो ना, हाँ?
नहीं. निकाल दूँ क्या?
फिर अभी टाइम है क्या, हाँ?
निकाल देना, मतलब निकालना ही पड़ेगा क्या अभी?
फिर
अच्छा.
फिर टाइम हो गया ना बहुत, बातचीत में टाइम जा रहा.
हाँ.
अरे बापरे, तुम
दो निकाल दिया. देखा क्या, निकाल दिया.
अरे तू कस काय हा?
कस काय म्हणजे?
तू तर तू तर ड्युटीला गेली होती ना?
बसा इथे, बसा. इथे बसा, येऊन बसा.
थांब, मला ते कार्बोरेटर आणायचं गाडीचं.
इथे.
ऐक ना.
तुमचं कार्बोरेटर मी काढते, इथे बसा म्हटले ना, हा.
अरे. नाही नाही, पण तू ड्युटीला गेली होती ना?
गेले ना, आले ना मग ड्युटीवर ना परत आले ना. मला ती शेजारची आपली नाही का, ते सांगून गेली की तुम्ही नाही का आठवड्यातून दोनदा तीनदा बायला बोलवतात घरी नाही का, आणि असं असं करतात म्हणून. पण मला काही विश्वास नव्हता तिच्यावर. मला वाटलं माझं नाही का नवरा लय परमेश्वर देव माणूस नाही का, माझ्यावर लय लॉयल आहे, असं नाही करणार. पण किती लॉयल आहे ते कळलं ना आता, किती लॉयल आहे ते कळलं ना आता. काय माझ्यात काही कमी पडली होती तुम्हाला? काय भेटत नव्हतं माझ्यात?
नाही, सगळं आहे का तुझ्यात? कोण बोललं?
तुम्हीच बोलले आता, कितीतरी बात बघारली ना, बायको सुख देत नाही, लक थकते ती आणि तिच्याकडनं होत नाही, काय होत नाही.
नाही.
दररोज तो करता तुम्ही.
नाही, आता चुकून बोललं गेलं, ते निघून गेलं, निघून.
चुकून शेण खातो का आपण? हा, किती किती काय काय बोलले तुम्ही, आणि रोज करता ना हो तुम्ही तर मग काय काय गरज आहे तुम्हाला हे सगळं करायची? रोज रात्री माझ्यासोबत करत नाही का? करता ना?
हो.
मग?
झाली, चूक झाली.
चूक झाली का?
हो.
म्हणजे काय आता माफ करून टाकू तुम्हाला? नाही, मी पण काय करते, बाहेर जाते, दोन चार बॉयफ्रेंड पटवते आणि त्यांच्यासोबत लय मस्त मज्जा करते.
हो, नाही, असं कशाला करते?
नाही. मी पण म्हणते ना, माझा नवरा काही करत नाही, मला वेळ देत नाही, मी पण तिकडे जाऊन बाहेर मजा करते.
नाही. नाही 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 नाही, असं नाही करायचं बाबा.
तू किती चांगली आहे.
हा ना.
तुझं चरित्र काय खराब करते?
माझं चांगलंपणाचा फायदा घेतलाय तुम्ही. एवढा मी प्रेम करत होते तुमच्यावर आणि तुम्ही असं असं काय वागले माझ्या बरोबर? मला विश्वास बसत नाही माझा नवरा असं करेल म्हणून, माहितीये का? हा.
अगं, तर ते मित्रामुळे आहे ना मला हे अशी सवय लागून गेली.
अहो मी तुम्हाला कधीच विचारलं नाही तुम्ही एवढे पैसे कशासाठी घेताय, काय करताय, कुठे खर्च करताय. जेवढे मागितले तेवढे दिले मी तुम्हाला, एवढं प्रेम केलं. तुम्ही घरात बसता, काय काम करत नाही, तरी पण मी म्हणते जाऊ दे बाबा, माझा नवरा चांगला आहे ना, नाही काम केलं तरी चालेल, पण माझं जेवढं पाहिजे. पण तुम्ही अशी कामं करतात? हा.
ते वाईट संगतीमुळे झालं सगळं. तो मित्र.
नाही, मला नाही राहायचं तुमच्यासोबत. मी जाते.
अगं नाही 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 नाही, चुकलं ना बाई.
नाही, मी घर सोडून जाते. मी मला नाही जात.
आता नाही होणार याच्या पुढं.
काय गॅरंटी तुम्ही पुढे नाही करणार असं काय?
अरे गॅरंटी म्हणजे आता तुझ्यासोबतच कुठेतरी काम करीन.
नाही नाही, मी एक काम करते, अख्ख्या घरात कॅमेरे लावून ठेवते. मग मला कळेल ना घरात कोण येत आहे, कोण जात आहे, तुम्ही कुठे जाताय, किती टायमिंगसाठी जाताय, मग मला कळेल. मग तेव्हा मी तुमच्यावर विश्वास ठेवेल.
हा चालेल चालेल, लाव कॅमेरे लाव, काय प्रॉब्लेम नाही.
हां ठीक आहे.
पण आता याच्या पुढं नाही करणार.
नाही नाही, मी पण 2-3 बॉयफ्रेंड ठेवते ना बाय.
नाही नाही ग, नको कशाला बाई, इज्जत किती जाईल माझी, तुला काय कळतं?
आता कळतंय ना इज्जत किती जाईल तुमची. बरं बरं ठीक आहे, जाऊ द्या. आज मला तर अपेक्षित राहिली नाही तुमच्याकडनं, खरंच सांगते मी तुम्हाला. अहो मीच किती मोठी मूर्ख आहे, रोज तुम्हाला पैसे द्यायचे पण विचारायचीच नाही. माझीच चूक आहे की तुम्ही मागितले आणि मी दिले, तुम्ही मागितले आणि मी दिले. हा मीच मूर्ख आहे ना त्याच्यात. आता तुम्हाला सांगून काय उपयोग आहे हो? हा तुमच्यासोबत ना मला बोलायची पण इच्छा राहिलेली नाही आता, कळलं का?
हो.
आता फक्त जेवा आणि झोपा. माझ्याकडनं काही अपेक्षा ठेवू नका तुम्ही, काहीच ठेवू नका ना पैशाची ना काहीची, शारीरिक सुखची पण अपेक्षा ठेवू नका आता.
अगं ऐक ना, ऐ.
मला काहीच ऐकायचं नाही.
अरे बाप रे बाप, फार मोठी चूक झाली. आपण बायकोच्या जीवावर मजा करत होतो, आता तिला सगळं कळून गेलं. आता आपली काही खैर नाही. आता उरलेल्या आयुष्यात पैसाही मिळणार नाही आणि सुख पण मिळणार नाही. फार वाटोळं झालं माझं, इथून तिथून वाटोळं झालं. आता याची मनधरणी कशी करावी आणि काय करावं काही कळत नाही. या शेजारणीने पार आमचं संसाराचं वाटोळं केलं बा. बरोबर आहे, या शेजारणीला त्या दिवशी मी तिची मदत केली नाही ना, त्याचा बदला घेतला तिने. आलं लक्षात माझ्या. चला बाबा, आता तिच्याशी गोड बोलून तिला ताब्यात घ्यावं लागेल, नाही तर माझं फार वाटोळं होऊन जाईल.